शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. आज 23 ऑगस्ट, सकाळचे 9:15 वाजले आहेत. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात पावसाची स्थिती काय आहे आणि येणारे 24 तास आपल्या शेतीसाठी कसे असतील याचा सविस्तर आढावा घेऊया. सर्वात आधी पाहूया देशातील हवामान प्रणाली. बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागामध्ये पश्चिम बंगालच्या किनारपट्टीजवळ एक कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे, जी आता हळूहळू पश्चिम दिशेने सरकेल. त्याचबरोबर उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशालगतच्या भागात चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा सध्या उत्तरेकडे असल्यामुळे उत्तर भारतात पावसाचा जोर अधिक आहे. मात्र याचा काहीसा परिणाम आपल्या राज्यावरही होणार आहे. आता पाहूयात सकाळच्या सॅटेलाईट चित्रानुसार राज्याची सद्यस्थिती. सकाळच्या सॅटेलाईट इमेजनुसार कोकणातील ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरीच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरी बरसत आहेत, तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देणारे ढगही सक्रिय आहेत. नाशिक आणि अहमदनगरच्या पश्चिम घाटमाथ्यावरही हलक्या ते मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. पूर्व विदर्भातील गडचिरोलीच्या काही ठिकाणी हलक्या पावसाचे ढग आहेत. मात्र राज्याच्या उर्वरित बहुतांश भागांमध्ये सध्या पावसाचे ढग दिसत नाहीत. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजेच येत्या 24 तासांच्या अंदाजाकडे. कोकण आणि घाटमाथ्यावरील स्थिती पाहिल्यास पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि नाशिकचा घाट भाग, तसेच कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये अधूनमधून मध्यम सरी बरसतील. काही ठिकाणी थोड्या वेळासाठी जोरदार सरींचीही शक्यता आहे. यानंतर उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाचा विचार केल्यास धुळे, नंदुरबार, जळगाव तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये पाऊस सर्वदूर नसला तरी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरींची शक्यता आहे. याउलट मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या उर्वरित भागांमध्ये पावसाचा जोर कमी राहील. नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्वेकडील भाग, सोलापूर, धाराशिव, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये पाऊस विखुरलेल्या स्वरूपात असेल. एखाद दुसऱ्या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे, मात्र मोठ्या किंवा सार्वत्रिक पावसाची शक्यता या भागांमध्ये नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर येत्या 24 तासात कोकण, घाटमाथा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाचा जोर कमी राहील. तर हा होता आज सकाळचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक बदलाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.